बातमी आहे भुसावळमधून. आगीसंदर्भात भुसावळमध्ये टेंट हाऊसला भीषण आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्यात. टेंट हाऊसलाही आग लागली असून शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाजही दृश्य आपण पाहतोय. मोठी आग लागलेली आहे. टेंट हाऊसला आग लागली. धुराचे लोळ हे हवेमध्ये पसरले. Jalgaon जिल्ह्यातील भुसावळ येथील ही घटना आहे. मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गाजवळच्या एका टेंट हाऊसला ही भीषण आग लागली आहे. दरम्यान अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी पोहोचल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी जुगल पाटील आपल्यासोबत जोडलेत. जुगल, भयंकर आग दिसते दृश्यामध्ये, सध्याची काय स्थिती आहे?
जगदीश, भुसावळ येथील मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या एका टेंट हाऊसच्या दुकानाला ही भीषण आग लागली असून शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. आगीने प्रचंड रौद्ररूप धारण केले असून मात्र परिसरातील धुराचे लोळ या ठिकाणी पसरले असून भुसावळच्या येथील अग्निशामक बंबाने घटनास्थळी धाव घेतली असून या आगीवर सध्या तरी नियंत्रण मिळवलेले आहे. मात्र या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज यावेळी वर्तवण्यात येत आहे. जगदीश
जी, धन्यवाद जुगल दिलेल्या माहितीबद्दल.